अगो मेरे इंग्लंड की राणी, तुझ्या गोऱ्या गोऱ्या गालावर काळा काळा तीळ, गोऱ्या गोऱ्या गालावर काळा काळा तीळ.
अहो, तुमचं काळ तोंड बघून जीव माझा होतो हुळ हुळ.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
अहो मालक, मला कवा तुम्ही माझ्या उभ्या आयुष्यात तरी घास भरविलाय का?
ए मेरे गुलाब के फूल, ये तुला घास भरवितो. चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, घास भरवितो कुत्रे, तोट करके इकडे.
बरं, आता माझं बी ऐका.
हा.
नीलवर्णी आकाशात चंद्र लपला ढगात, नीलवर्णी आकाशात चंद्र लपला ढगात, अंडाबरावरी तोंडाच्याची पत्नी होऊन धन्य झाले मी जगात.
चंद्रकला, आता माझा बी दणका. हा? निलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, निलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, पांढर तोंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी.
बरं, आता माझा बी ऐका हा बडा.
हा
निळे निळे डोंगर, हिरवे हिरवे रान, निळे.
हा.